नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे ढोकळा प्रिमिक्स आणि झटपट असा त्यापासून हा ढोकळाही करून दाखवला आहे. या प्रिमिक्सपासून ढोकळा करताना त्यामध्ये फक्त तेल आणि पाणी टाकून पीठ भिजवून हा ढोकळा केला जातो. इतका सोपा आहे. ढोकळा बघू शकता किती सुंदर आणि मस्त स्पंजी जाळीदार झालेला आहे. कलरही बघा किती छान आणि मस्त आलेला आहे. चवही खूप छान आणि मस्त लागते. आज मी या ठिकाणी दीड किलो ढोकळा प्रिमिक्स बनवले आहे आणि हे ढोकळा प्रिमिक्स अगदी विकतच्या सारखे होण्यासाठी सर्व साहित्याचे प्रमाण मी वजनी सांगितले आहे. आता अगदी विकतच्या सारखे होते, त्यामुळे तुम्ही विकूही शकता. खाली मी सहा किलोच्या प्रमाणातही सर्व साहित्य सांगितलेच आहे. रेसिपीत मात्र दीड किलोचीच करून दाखवलेली आहे. रेसिपी अगदी सोप्या भाषेत आणि व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरीही तुम्हाला काही समस्या असेल, प्रश्न असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. चला लगेच रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले ढोकळा प्रिमिक्स करून घेऊ. ढोकळा प्रिमिक्स करण्यासाठी फार अशा वेगवेगळ्या डाळी लागत नाही, तर फक्त हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ लागते. या ठिकाणी मी एक किलो हरभऱ्याची डाळ घेतली आणि दोनशे ग्रॅम हे तांदूळ घेतलेले आहे. त्यापासून बाराशे ग्रॅम पीठ आपल्याला मिळते आणि बाकीचे सर्व साहित्य टाकून हे प्रीमिक्स जवळपास दीड किलो प्रमाणात होते. आणि मी राशनचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्हाला राशनचे तांदूळ टाकायचे नसेल तर कोणताही जुना तांदूळ किंवा मोकळा भात होणारा तांदूळ घेऊ शकता. चिकट भात होणारा तांदूळ घेऊ नका. दोन्ही मी छान कडकडीत उन्हात वाळवून घेतलेले आहे. आता दोन्ही एकत्र करते आणि गिरणीहून याचं पीठ दळून आणते. हे बघा, डाळ आणि तांदूळ मी दळून आणले आणि आपण रेग्युलर जसं पीठ दळून आणतो डाळीचं वगैरे त्याप्रमाणे दळून आणलं. खूप बारीकही दळलं नाही आणि रवाळ वगैरे दळलं नाही. आता हे गरम आहे, हे थंड होत आहे तोपर्यंत यामध्ये कोणकोणते मसाले टाकायचे की त्यामुळे हे प्रीमिक्स तयार होईल ते बघून घेऊ आणि ते बारीक करून घेऊ. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम ही साखर घेतली आणि आपण रेग्युलर चहासाठी घरात जी साखर वापरतो तीच घेतली. पिठी साखर वगैरे घ्यायची नाही, जाड साखर घेतलेली मी, म्हणजे जी आपण चहात वापरतो तीच. बाराशे ग्रॅम पिठासाठी दोनशे ग्रॅम साखर घ्यायची. साखरेमुळे चवही छान लागते आणि ढोकळा मस्त होतो चवीला. ढोकळ्याला आंबूसपणा येण्यासाठी आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यात दुसरं जे साहित्य ते टाकायचं ते म्हणजे लिंबू सत्व. हे मी छत्तीस ग्रॅम एवढं घेतलेलं आहे. आता खूप दिवसापूर्वीचं लिंबू सत्व घरात असेल तर दोन चार ग्रॅम शिल्लकचं घ्या, फ्रेश फोडलेलं असेल तर बरोबर छत्तीस ग्रॅम घेऊ शकता. त्यानंतर घ्यायचं ते म्हणजे मीठ. मीठ मी पंचावन्न ग्रॅम घेतलेलं आहे. बाराशे ग्रॅम पिठासाठी पंचावन्न ग्रॅम मीठ एकदम परफेक्ट आहे. पण तुम्ही कमी खात असाल तर थोडंसं किंचित कमी वापरू शकता. आणि मीठ हे कोरडं घ्यायचं, अगदी मी नवीन पुडी फोडली त्यातलं घेतलेलं आहे. आपण जे दररोज वापरतो त्यातलं घेतलं नाही. एखादा थेंब पाण्याचा पडलेला असेल तर प्रीमिक्स खराब होतं. आता हे बाकीचे साहित्यसुद्धा तसेच कोरडे घ्यायचे, भांडे जे घेऊ तेही कोरडेच घ्यायचे. ढोकळा छान फुगून येण्यासाठी यामध्ये मी घेतलेले आहे सव्वीस ग्रॅम खाण्याचा सोडा.
आता खाण्याचा सोडा खूप दिवसापूर्वीचा घरात पडलेला असेल जुना तर तो घेऊ नका, नवीन आणा. स्वस्त मिळते खाण्याच्या सो सोड्याची जी पुडी आहे ती फार महाग मिळत नाही. आता खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही बेकिंग सोडाही वापरू शकता, पण त्यामुळं याची किंमत जी आहे ती जास्त होईल आणि प्रिमिक्स महागात जाईल. स्वस्तात होण्यासाठी खाण्याचा सोडा घ्यायचा. त्यानंतर यात छान कलर येण्यासाठी मसाल्याच्या डब्यातील जो छोटासा चमचा आहे त्याने अर्धा चमचा मी हळद घेतली. मग पोहे खाण्याचा चमचा घ्याल तर पाव चमचा घेऊ शकता. आणि हळद हे सर्व साहित्य बारीक करत असताना त्यासोबतच बारीक करा. नंतर पिठात वगैरे टाकली, मिक्स केली. आता तुम्हाला वाटेल हळद पावडर आहे नंतर मिक्स करू, तर त्यामुळं ढोकळा करताना त्यावर जे लाल लाल स्पॉट येतात ते येतात. या सर्व साहित्यासोबत ती सुद्धा छान बारीक झाली पाहिजे आणि मिक्स झाली पाहिजे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि बारीक करून घ्यायचे, सोबतच मिक्सही करून घे घेतले जातात ते. मिक्सरच्या भांड्यात दोनशे ग्रॅम साखर टाकून देऊ, छत्तीस ग्रॅम लिंबू सत्व टाकून देऊ, पंचावन्न ग्रॅम मीठ टाकून देऊ, सव्वीस ग्रॅम खाण्याचा सोडा आणि छोटासा अर्धा चमचा हळद टाकून देऊ. आता या सर्व साहित्याला झाकण लावू आणि बारीक मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा मस्त असं हे बारीक पीठ तयार झालेलं आहे. कलर बघा किती सुंदर आणि मस्त आलेला आहे. हळदीमुळं अगदी कस्टर्ड पावडर सारखा दिसू लागलं. आता हे बारीक झालेलं सर्व साहित्य आपण जे पीठ दळून आणलेलं आहे त्यावर टाकून द्यायचं. आता हे पीठ गरम असतं ॲक्च्युली, आपण जेव्हा दळून आणतो, पण हे सर्व साहित्य बघेपर्यंत दळेपर्यंत हे पीठ थोडंसं गार होऊन जातं. गार झाल्यानंतरच त्यामध्ये हे तयार केलेलं मसाला जो आहे तो टाकायचा. आता हे मिक्स करून घेतलं. आता हा यामध्ये तुम्ही म्हणाल छोटं पातेलं आहे, पण आपल्याला फार जास्त मिक्स यात नाही करायचं आहे, तर आपल्याला हे छान विकतच्या सारखं प्रीमिक्स होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं त्यामध्ये सर्व मसाला मिक्स करून घेतला की त्यातलं थोडं थोडं पीठ मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि एकच्या स्पीडवर दोनच्या स्पीडवर जवळपास दोन एक मिनटं फिरवून ते तयार करून घ्यायचं. हे बघा एक किंवा दोनच्या स्पीडवर, आता जसे तुमची मिक्सर असेल त्यानुसार ॲडजस्ट करू शकता. हे जवळपास दीड ते दोन मिनटं फिरवून घेतली एक बॅच, छान असं मिक्स झालेलं आहे, म्हणजे मसालाही मिक्स झाला आणि पीठही मिक्स झालं. थोडासा मसाला आपण या छोट्या पातेल्यातही मिक्स केलाच होता ॲक्च्युली. आता हे मोठ्या पातेल्यात टाकून देते. अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये टाकून तयार करते. हे बघा सर्व पीठ मी मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि एक एक बॅच जवळपास दीड दोन मिनटं फिरवून हे पीठ तयार केलेले आहेत. आता हे अगदी विकतच्या सारखे होण्यासाठी आपल्याला याला पुन्हा डबल मिक्सरमधून टाकून काढून घ्यायचे आहे. असे दोनदा मिक्सरमधून टाकून फिरवून घेतले की हळद छान अशी एकजीव होते, त्यावर लाल स्पॉट येत नाही आणि अगदी विकतच्या सारखे प्रीमिक्स होते. थोडेसे मोठ्या टोपल्यात मिक्स केले, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. आता दुसऱ्या वेळेस फिरवताना थोडे थोडे पीठ शिल्लकचे घ्यायचे प्रत्येक बॅचमध्ये आणि पुन्हा एक दीड मिनटं फिरवून घेते. हे बघा पुन्हा एक ते दीड मिनटं फिरवून घेतलं. आता पुन्हा ते छोटं पातेलं होतं त्यामध्ये टाकून देते. आता एकदम मस्त बारीक हे पीठ तयार झालेले आहे. दोनदा मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे मस्त बारीक पीठ तयार होते. आता अशाच पद्धतीने मी राहिलेलं पीठही मिक्सरमधून पुन्हा दुसऱ्यांदा काढून घेते.
हे बघा, दुसऱ्यांदा हे पीठ काढून घेतले, छान असं बारीक तयार झालेले. अशा पद्धतीने केलं तर अगदी विकतच्या सारखं पीठ तयार होते, ढोकळा कधीच फसणार नाही, प्रीमिक्स एकदम छान आणि मस्त होते. आता अगदी विकतच्या सारखे होण्यासाठी फायनल एक काम करायचं, ते म्हणजे त्याला चाळून घ्यायचं. आता ॲक्च्युली हे सर्व बारीक झालेलंच आहे, पण छान असं एकजीव होण्यासाठी फायनल त्याला चाळून घ्यायचं. आता चाळण्यासाठी अगदी पिठाची चाळणी वापरा असे नाही, मी या ठिकाणी पुरणाची चाळणी घेतलेली आहे, त्याने हे सर्व साहित्य चाळून घेते. वरती काहीच राहत नाही, फक्त चाळून घ्यायचं आहे आपल्याला. चाळून घेतल्यामुळे छान अशी त्याला फिनिशिंग आल्यासारखी होते. मस्त असे विकतच्यासारखं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रीमिक्स तयार करून विकूसुद्धा शकता. मी खाली साहित्यामध्ये सहा किलोचं प्रमाण दिलेलंच आहे. आता हे थंड झालं की त्यानंतर बरणीत भरून ठेवायचं. दोन तीन महिने आरामशीर टिकतं. गरम गरम बरणीत भरायचं नाही, यामध्ये ओला चमचा किंवा ओला हात घालायचा नाही जास्त दिवस टिकवण्यासाठी. आता यापासून मी लगेच ताबडतोब ढोकळाही करून दाखवते. तुम्हाला ही प्रीमिक्सची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मात्र ढोकळा करण्यासाठी एका वाटीच्या मदतीने मी दोन वाट्या प्रीमिक्स घेते. आता तुम्हाला किती प्रमाणात ढोकळा करायचा, कमी जास्त त्यानुसार हे प्रीमिक्स तुम्ही घेऊ शकता. आता हे प्रीमिक्स आहे, यामध्ये लगेच पाणी टाकून पीठ भिजवायचे नाही, त्याआधी आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे. आधीच जर हे भिजवून ठेवले तर छान असा ढोकळा होणार नाही. ज्या ताटात ढोकळा करायचा ते ताटाला तेल लावून घ्यायचं, त्यावर तेल टाकून घेतलं की सर्व ताटाला तेल लावायचं, तेलामुळं ढोकळा पटकन निघून येतो. आता ढोकळा करत असताना बरेच जण एक चूक करतात, ती म्हणजे कढई घेताना. कढई अशी घेतात की त्यावर ढोकळ्याचं जे ताट आहे ते असं अलगद तरंगतं, असं वाटतं की खालून त्याला गरम वाफ लागते, पण वरतून मात्र गरम वाफ लागत नाही आणि झाकण अल्लादवरती तरंगते, त्यातून गरम वाफ बाहेर निघते. त्यामुळं वीस मिनिटं झाले तरी ढोकळा होत नाही. ही चुकी बिलकुल करायची नाही. कढई अशी निवडायची की त्यात ताट अलगद आतमध्ये बसले पाहिजे, वरतून झाकणही पीठ बसले गेले पाहिजे, म्हणजे खालूनही गरम वाफ लागते आणि वरतूनही गरम वाफ लागते, म्हणजे बरोबर ढोकळा दहा ते बारा मिनिटात तयार होतो. अगदी हा दहा मिनिटातच तयार होतो आजचा जो ढोकळा आहे तो. कढईमध्ये पाणी टाकून दिलं, कढई काळी पडू नये म्हणून चिंच टाकून घेते आणि फुल गॅसवर हे पाणी उकळण्यासाठी ठेवून देते. आता जे प्रीमिक्स आहे त्यामध्ये तेल टाकून घेते. अशा पळीने नाही टाकायचे असेल तर अशा चमच्याने एका वाटीसाठी तीन चमचे घ्या, म्हणजे दोन वाट्यासाठी सहा चमचे. मी पळीने घेतलं तर दोन वाट्यासाठी दोन पळ्या तेल टाकून घेतले. आता छान चव येण्यासाठी मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि पाच सहा हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक केला. त्यातल्या जवळपास अर्धा चमचा मी हे जो ठेचा आहे यात टाकून घेते, त्यामुळं चव खूप छान लागते. आता तुम्हाला ठेचा टाकायचा नसेल तर स्किप करू शकता. आता पीठ भिजवून घ्यायचं. ज्या वाटीने प्रीमिक्स घेतलं मोजून त्याच वाटीने एक वाटी पाणी पूर्ण टाकून दिले, दुसरी वाटी घ्यायची, ते मात्र पूर्ण नाही टाकायचं. आता हे थोडं थोडं यात टाकायचं आणि पीठ भिजवायचं. पीठ भिजवताना गाठी वगैरे राहू द्यायच्या नाही, एक सारखं बॅटर तयार करून घ्यायचं आणि एकाच दिशेने फिरवायचं, लम्स वगैरे कुठेच नाही राहू द्यायच्या.
हे बघा, एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेले आहे. आणि बॅटर किती घट्ट किती पातळ बघू शकता, एवढं असं हे केलेलं आहे. जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पतलंही करायचं नाही. पतला जर केला तर ढोकळा आतमध्ये बसून जातो आणि घट्ट. आणि दीड वाटी पाणी लागलेले आहे. दोन वाटी प्रीमिक्ससाठी मी दीड वाटी पाणी घेतलं. ताटात संपूर्ण ढोकळा टाकून दिला. आता हे ताट जे कढईत ठेवून द्यायचं आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच मी पीठ भिजवायला घेतलं होतं. बरोबर मधोमध ठेवून द्यायचं. यावरती एखादा झाकण ठेवायचं आणि फुल गॅसवरती फक्त दहा मिनिटं हा ढोकळा वाफून घ्यायचा आहे. आणि झाकण वाकडे तिकडे होऊ नये म्हणून त्यावरती मी पुन्हा डबल पोळपाट ठेवून देते. पोळपाटावर मात्र काही ठेवण्याची आवश्यकता नाही ढोकळ्यासाठी. आता दहा मिनिटानंतर बघू. फुल गॅसवरती ठेवलं. फुल गॅसवरती दहा मिनिटं ढोकळा छान असा वाफवून घेतला. आता बघून घेऊ, ओझे काढून घेतले, झाकणही काढून घेते. वाव, बघू शकता किती छान आणि मस्त ढोकळा झालेला आहे. कलरही सुंदर आलेला आहे. आता शिजलाय की नाही हे पाहण्यासाठी चाकू घालून बघायचा. चाकू क्लीन निघाला म्हणजे छान असा ढोकळा झालेला आहे. आता गॅस बंद करते. पाणी बघा एवढे शिल्लकचे आहे. प्रमाणातच टाकायचे, पाणीसुद्धा कमी नाही पडू द्यायचे आणि जास्त नाही टाकायचे, ते ढोकळ्यात येते नाही तर. आता हे ताट थंड होण्यासाठी खाली ठेवून घेतले. हातात धरण्याजोगे हे ताट थंड झाले पाहिजे. झटपट असं फोडणीचं पाणी तयार करून घेऊ. तेलाच्या कॅनीतली जी पळी होती ना, तीन पळ्या तेल घेतले. तेल गरम झाले. सुरुवातीला मी हे चार पाच हिरव्या मिरच्या तळून घेते. आता तुम्हाला आवडत असेल तर तळा, नसेल आवडत तर बारीक चिरूनही यामध्ये टाकू शकता. मिरच्या छान तळून घेतल्या की काढून घेते. यावर मीठ टाकायचं आणि ढोकळ्यासोबत खायला छान लागतात. आता तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून दिले. त्यासोबतच बारीक चिरलेली दोन तीन हिरवी मिरची टाकून देते. कढीपत्त्याची पाच सहा पानं टाकली आणि बेसन पिठाचा ढोकळा आहे म्हणून त्यात हिंग टाकून घेतला पाव चमचा, चवीनुसार पाव चमचा मीठ टाकलं. आता यात छोटी वाटी भरून पाणी टाकायचं किंवा ज्याने प्रीमिक्स मोजून घेतलं त्या वाटीने अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ शकता. पाण्याला उकळी आली की दीड ते दोन चमचे साखर टाकायची. साखरेमुळे छान चव येते. आता साखर यामध्ये विरघळून घ्यायची, फुल गॅसवर विरघळायची. साखर छान अशी विरघळली बघू शकता. आता गॅस बंद करून टाकते. जास्त वेळ उकळवायचं नाही याला. साखर विरघळल्यानंतर यामध्ये आता एक लिंबू पिळून घ्यायचं. लिंबामुळं साखर टाकलेली आहे त्यामुळं छान अशी चटपटीत चव येते आणि पाणी खूप छान आणि मस्त टेस्टी बनते. आता हे पाणीसुद्धा थोडंसं कोमट होऊ देऊ. ढोकळा थंड होईपर्यंत आणि पाणी तयार करेपर्यंत मी हिरवी चटणी तयार करून घेतली. ती काही दाखवत बसले नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. ढोकळा एकदम थंड झाला, हातात धरण्याजोगे ताट झाले की त्यानंतर हे कोमट पाणी यावर टाकून देते आणि जास्त नाही टाकायचं, अगदी सर्व केलेले म्हणून सर्व नाही टाकत बसायचं, थोडं टाकून घेतलं आणि बघू शकता ढोकळा एकदम छान आणि मस्त मऊ स्पंजी झालेला आहे. कलरही अगदी सुंदर आलेला आहे. त्यात आपण काहीच टाकले नाही, पीठ भिजवताना फक्त तेल आणि पाणी टाकले. आता तुम्हाला टाकायचं असल्यास ठेचाही टाकू शकता. मस्त स्पंजी झालेला आहे बघू शकता अगदी, आणि झटपट होतो. विशेष म्हणजे घाई गडबडीतही करू शकता, मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी करू शकता. असं प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर.
आता ढोकळा करताना ठेसा टाकलेला आहे, त्यामुळे तसाही खाल्ला तरीही चालतो किंवा ज्या चटण्या केलेल्या आहेत त्यासोबतही खाऊ शकता. ही प्रीमिक्सची रेसिपी कशी वाटली, त्यापासून हा ढोकळा केलेला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मी अगदी सर्व माहिती सोप्या पद्धतीने सर्व डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही काही समस्या असेल किंवा काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.